नमस्कार सर्वांना, आज आपण पाहणार आहोत कच्ची केळीची भाजी. तर साधारण मी इथे मार्केटमधून साधारण सहा केळी आणलेली आहे आणि ही कच्ची केळीची भाजी आपल्याला उपवासालाही चालते, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी कशी बघाय कर करायची ते. चला तर मग बघूया कशी करायची ते. आधी आपण या केळीवरचे सर्व साल सोलून घेणार आहोत. असं आपण त्याचं पुढचं देठ आणि मागचं काढून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला इथे बरोबर तीन चिरा मारायचे आहे त्याला, जेणेकरून आपलं केळीचं साल जे आहे कच्ची केळी असल्यामुळे निघायला जो त्रास होतो तो होणार नाही. नंतर त्याला आपण असा पीळ द्यायचा आहे जरा आणि मग अलगद हे काढायचं आहे. असं केल्यामुळे हे जे साल आहे ते पटकन निघणार आहे. तुम्ही पाहू शकता ते हे किती छान निघतंय. अशाच प्रकारे आपल्याला सर्व बाकीचे उरलेली केळीचे काढून घ्यायची आहे. पाहू शकता आता इथे माझे केळं छान सोलून झालेले आहेत. कच्ची केळी सोलताना आपले हात थोडे काळे होतात, जसे माझे इथे झाले, पण थोडे झाले कारण मी कच्ची केळी सोलायच्या आधी थोडं तेल लावलं होतं. तर तुम्हीही पहिले थोडं तेल लावून घ्यायचं आहे हाताला, जेणेकरून तुमचे हात काळे होणार नाही. आता आपण ही कच्ची केळीला कट करून घेणार आहोत. आपले कच्ची केळी कट करून रेडी झालेली आहे. आता मी फोडण्यासाठी काय घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. इथे मी एक चमचा जिरं घेतलं आहे, सात आठ मिरच्या घेतल्या आहे आणि आपली संपूर्ण भाजी झाल्यानंतर आपण त्यावर थोडं हे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत आणि आपल्याला मीठ मीठ देखील टाकायचं आहे. चला तर बघूया रेसिपी. बघू शकता मी इथे कढई घेतली आणि कढईमध्ये साधारण एक पळी मी इथे तेल घेतलेलं आहे. ते आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे आणि ते गरम झाल्यावर आपण त्याच्यात जिरं टाकणार आहोत. आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. जिरं छान तळपल्यानंतर आपण त्याच्यात मिरच्या टाकायची आहे.
आता मिरच्या झाल्यानंतर आपण त्याच्यात हे जे केळी कापून घेतली आहे ते टाकणार आहोत. हलवून घ्यायचं. व्यवस्थित सर्व साईडने हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व जे आपण काप केले त्यांना छान तेल लागलं पाहिजे. नंतर आता आपण हे छान परतून घेतल्यानंतर आपण याला झाकून ठेवणार आहोत. आणि आता आपण दोन मिनिटांनी उघडून बघूया आणि पुन्हा हलवायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपली केळी इथे छान वाफवली गेली आहे. आता मी त्याच्यावर चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि जे आपण शेंगदाणा कूट घेतलं होतं ते आपण इथे ॲड करून घेणार आहोत. तर हे सर्व मिश्रण टाकल्यानंतर आणखीन आपण एक दोन तीन मिनटं याला पुन्हा झाकून वाफवून घेणार आहोत. आपण चेक करून घेणार आपली क शिजली आपली केळी शिजली की नाही ते आपण असं थोडं दाबून बघून घ्यायचं आहे. आता ही दाबली जाते म्हणजे आपली केळी छान शिजून झालेली आहे. चला तर या मग गरमागरम नाश्ता केळी कच्ची केळीची भाजी खायला. आणि ही कच्ची केळीची भाजी आपल्याला उपवासाला सुद्धा चालते, त्यामुळे उपवासाच्या दिवशी नक्की ट्राय करून बघा. Thank you all.